अशी तर बुलेट कधीच खराब होत नाही, पण लगातार दोन दिवस पाऊस चालत होता ना, त्यामुळे पेट्रोलमध्ये पाणी गेलेलं होतं. मग मी काय लगेच थांबतोय काय, लगेच तिच्या स्पेशलिस्टकडे गेलो आणि तिला आपलं नीट करायला टाकून दिलं. पण आपल्या बुलेटचा काय थाट जात नाही, एकदम थाटामध्ये उभारलेली होती. अरे बुलेटचा विषयच हार्ड आहे हो. आपले बुलेट खतरनाक बुलेट ओ. आणि तिला खाली पाडून बघितलं, म्हणलं आता पेट्रोल थोडं कमी आहे, घरापर्यंत जाऊ आपल्याला, नाही तर ढकलतच न्यावं लागेल. आणि ह्या बुलेटला ढकलत न्यायचं म्हणजे जीवावर येते लय. आपले बुलेट एकदम थाटामध्ये चालतच होती आणि घरी आपलं आलो मस्त. आपल्या कोणतं काम नीट होतच नाही. आता हे शर्ट जे होता का ते कुठं तरी कोपऱ्यामध्ये जाऊन माझ्याकडनं फाटलेलाच होता आणि ते बी माझ्या हातावर फाटलेला होता. जाऊ द्या म्हणलं आता काय की काय, जाऊ दे म्हणलं, म्हणलं आरसा लय मोठा दिसायला लागला, ह्यात मी कसं दिसतो ते बघावं म्हणलं. आरसा तर काय खराब दिसतंय, पण त्या आरशामध्ये मी चांगला दिसतो. आणि काका जे आहेत ना जुने पिक्चर लय बघतोय. आता मी काय करत असतो माहिती आहे का, दोन मिनिट इथं असतो, जुने पिक्चर बघून जात असतो. दोन मिनिटांमध्ये आपण खुशी मानून घ्यायची. संध्याकाळी मम्मीने मस्तपैकी डाळबट्टी केलेली होती. या डाळबट्टीचा आपण स्वाद तब्बल चार महिन्यानंतर बी नाही, तब्बल चार वर्षानंतर घ्यायला लागलो होतो मी. अरे भाई म्हणलं कसं लागतं काय, आता ती चव सगळी विसरून गेलेलो होतो मी. सकाळी आता मग गॅस संपलेला होता म्हणून शेगडीवर सगळं स्वयंपाक काल काल रात्रीचा झाला आपला. पण आता शे- शेगडी इथनं तिथून यायची होती, तिथून नंतर इकडे आणायची होती टाकी आपल्याला.
बॉडी काय कामाची हो, असं जरा उचलावं लागतंय. घरामधले असे जरा कामं केले का बरोबर आपली बॉडी होत असते. जरा शेपमध्ये दोन चार बिस्किट येते, हात जरा डंबल बिंबल वाढते जरा. हे हिला बी आणून ठेवून दिलं. हे म्हणले भाई तुमचे खूप उपकार झाले, म्हणले तुझा टाटा बाय बाय करतो, मी जातो आता. मी आता सपरीला आणायला आलो होतो या शाळेमध्ये. मी पाचवी ते सहावी शिकलो होतो या शाळेमध्ये. बाई काही दिवस होते का लय आठवण लागला, आता लय इमोशनल झाले. जाऊ दे, ह्याच्यावर तुम्ही लाईक फॉलो करून घ्या. धन्यवाद, बाय बाय. आणि कमेंट बी करा जरा जोरात. Tata bye.